नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री गुणरत्न सदावर्ते आणि त्यांची सुविद्य पत्नी, त्यांचा मेवणा आणि ह्या सगळ्या मंडळींना बँकेमध्ये जे काही कामकाज केलं त्याबद्दल सहकार विभागाचा कामगार न्यायालयाचा पण आदेश माझ्याकडे आहे. तर याच्यामध्ये कामगार न्यायालयाने असं म्हटलंय की State Cooperative Bank Limited Mumbai या बँकेने ॲडव्हॉक आणि तात्पुरत्या पद्धतीने केलेली अधिकारी कर्मचाऱ्यांची भरती त्वरित रद्द करण्यात यावी. पण हे अप्पर निबंधकाचा आदेश आहे, हा सहकार विभागाचा आहे. पण हा जो सत्तावीस पानाचा अहवाल आहे ना, तो फार मला महत्वाचा वाटला, कारण ह्या अहवालामध्ये इतके सगळे तपशील आलेले आहेत आणि या अहवालाचा शेवटचा पान जर मी वाचून दाखवलं तर ते जास्त महत्वाचं आहे. तक्रार मुद्द्यातील अनुक्रमांक एक ते चोवीस मध्ये या कार्यालयाने बँकेची तपासणीसाठी सादर केलेल्या दप्तरावरून या कार्यालयाने मुद्देनिहाय अभिप्राय नोंदवलेले आहेत. वरील अभिप्रायाचा विचार करता बँकेच्या संचालक मंडळाने सहकारी बँक अधिनियम एकोणीसशे साठ मधील तरतुदी तसेच उपविधीतील तरतुदी यांचे उल्लंघन करून बँकेचे दैनंदिन कामकाज केल्याचे दिसून येते. हा स्वतः शहाजी पाटील, विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था मुंबई विभाग यांचा हा अहवाल आहे. आणि हा अहवाल, हा जो पंचवीस पानी अहवाल आहे, अठ्ठावीस पानी अहवाल आहे, हा आचारसंहिता लागू होण्याच्या आधी आलेला होता आणि त्यातलं पुढचं वाक्य त्याहून अधिक महत्वाचं आहे. हे विभागीय सहनिबंधक असं म्हणतात, त्यामुळं बँकेच्या आर्थिक स्थितीवर परिणाम झालेला आहे, भविष्यात बँक अडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. थोडक्यात याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी कशा नियमबाह्य केलेल्या आहेत त्याचा उल्लेख आहे. तर तुमचा परिचय सगळ्या महाराष्ट्राला सांगा बरं.
मी संदीप शिंदे, मान्यताप्राप्त संघटनेचा अध्यक्ष आहे.
आणि संदीप शिंदे साहेबांनी माहितीच्या अधिकारामध्ये हा अहवाल दिला, मागवला, मिळवला आणि त्या अहवालाची प्रत आता एनडीटीव्ही कडे आहे. पण पहिला मुद्दा दिसतोय तो तुमच्या मेवण्याचा. मेवण्याचीच नियुक्ती गैर गैर पद्धतीने झाली ना.
बरोबर.
हा.
कारण एवढ्या मोठ्या बँकेला जर नियुक्ती द्यायची असेल तर त्याला सहकार क्षेत्रातल्या जनरल मॅनेजर पदाचा, वरिष्ठ पदाचा आठ वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या पदावरती बसणारा माणूस किमान कमीत कमी पस्तीस वर्ष आणि जास्तीत जास्त सत्तर वर्ष वयाचा पाहिजे.
बरोबर.
हे आरबीआयचे नॉर्म्स आहेत. हा पंचवीस सव्वीस वर्षाचा तरुण आहे.
हम्म.
हा फक्त एमबीए शिकलाय.
हम्म.
याला आठ वर्षाचा काय, आठ दिवसाचा अनुभव सहकार क्षेत्रातला नाही.
हम्म.
हा माणूस बायकोचा भाऊ म्हणून त्या एवढ्या मोठ्या बँकेच्या पदावरती बसवला आणि बसवल्यानंतर इतके वाईट निर्णय त्यांनी घेतले की जसे की ही कामगार भरती असेल, डेटा सेंटर असेल, कामगारांच्या नेमणुका असतील, त्यांच्या बदल्या असतील.
हम्म. जसे की हम्म.
आरबीआयने जे तपासणी केली त्या तपासणीमध्ये अनेक त्रुटी आढळल्या. आता त्या अहवालामध्ये असं म्हटलंय की व्यवस्थापकीय संचालक हे अनुभवी नसल्यामुळेच या बँकेची आर्थिक स्थिती कोलमडलेली आहे. आपल्या एफडी सुद्धा विड्रॉल केलं करायला सौरभ पाटील जबाबदार आहे, हे मी नाही सांगत, हे शहाजी शहाजी पाटलांचा अहवाल सांगतोय.
अहवाल सांगतोय. ठीक आहे, हा झाला सौरभ पाटलाचा मुद्दा. दुसरा मुद्दा तो म्हणजे डेटा सेंटर आणि तत्सम गोष्टीसाठी जे सदोतीस कोटी रुपयाचं टेंडर दिलं ते नियमबाह्य आहे आणि अत्यंत अयोग्य पद्धतीने दिलं असा अहवाल हा म्हणतो, बरोबर ना?
म्हणतोय ना, सदतीसशे रुपयाची जरी खरेदी करायची असेल तुम्हाला तरी तुम्ही चार दुकानं फिरता हो.
हा हा
एवढी मोठी सदतीस कोटी रुपयाचं करताना त्याचं पहिलं अंदाजपत्रक घ्यावं लागतं, हा शासकीय नियम आहे. अंदाजपत्रकच ह्या गाड्यांनी घेतलं नाही.
हम्म.
डायरेक्ट माझं कुणाशी तरी कॉन्टॅक्ट आहे म्हणून त्या कंपनीला द्यायचं, त्या कंपनीला देऊन डायरेक्ट त्यांना ऍडव्हान्स दिला. खरं तर आमच्याकडे प्रोसेस अशी आहे, त्याचा गव्हर्नमेंटचा डिझायनर घ्यावा लागतो, त्या डिझायनर डिझाईन करावं लागतं, त्याचं अंदाजपत्रक घ्यावं लागतं. त्या अंदाजपत्रकामध्ये साधारणपणे एवढ्या एवढ्या किमतीमध्ये ते दिलं पाहिजे डेटा सेंटर, असं सगळं येतं, त्याची डिझाईन केली जाते आणि नंतर टेंडर मागवले जातात.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
त्याचा एल वन जो सगळ्यात शेवटचा असेल तो एल चा देकार घेतला जातो आणि त्याची गरज काय, त्याच्या कशासाठी काय, ह्याचं सगळं घेतलं जातं. बँकेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष जे आमचे बीसीएमडी आणि एफएसयू आहेत त्यांना तर विश्वासात घेतलंच नाही. म्हणजे एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक हे आमच्या बँकेचे अध्यक्ष असतात, त्यांना विश्वासात घेतलं नाही, उपाध्यक्षांना विश्वासात घेतलं नाही, केवळ संचालक मंडळांनाच केवळ संचालक मंडळांनाच त्यांनी हे करून ते घेतलेलं आहे.
हम्म. केवळ हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे या अहवालामध्ये स्पष्टपणे असं म्हटलंय की याची संपूर्णपणे जी काही झालेली आहे ती पारदर्शकपणे झालेली नाही आणि जे आणलं तेही बँकेत धड चालत नाही.
हम्म. हम्म.
आज आमचं असं झालं की एटीएम सेंटर बंद आहे, आमचं चेकचं क्लिअरन्स बंद आहे, आमचं आरटीजीएस बंद आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते डेटा सेंटर आणून उपयोग काय झाला?
हम्म.
सदतीस कोटी रुपये आणून उपयोग काय झाला?
हम्म.
काल परवा त्याला चौदा कोटी रुपयाचं पेमेंट उर्वरित दिलेलं आहे.
हम्म.
आता आम्हाला बँकेला कर्ज द्यायला पैसे नाही म्हणतात आणि चौदा कोटी रुपये त्याचं वाटप केलंय.
हम्म.
म्हणजे इतका वाईट प्रकारचा भ्रष्टाचार या बँकेमध्ये झालेला आहे.
ओके, आता आणखीन एक मुद्दा आहे जो गुणरत्न सदावर्ते यांच्या मिसेस बद्दलचा आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या तो मुद्दा मी वाचून दाखवेन, पण तात्पुरत्या नोकर भरतीला कशामुळे स्टे दिला, ही पण मोठ्या प्रमाणात केली जाते.
आता ही ॲडवॉक पद्धतीची भरती खरं तर ही नियमबाह्यच आहे.
हम्म.
खरं तर सहकार क्षेत्रानं आणि आरबीआयने नॉर्म घालून दिलेत की आठ कंपन्या आमच्याकडे नेमलेल्या आहेत, त्यांच्याकडून आयबीपीएस वगैरे अशा वेमनिकॉन वगैरे अशा कंपन्या आहेत, त्यांच्याकडून भरती करून घ्यायची असते.
हम्म. हम्म. हम्म.
आता तशी भरती न करता यांनी ॲडवॉक पद्धतीने दिलं, लोकांकडून वारेमाप पैसे घेतले.
हम्म.
त्यांना असं सांगितलंय, मी खरं तर एक दोन मुलं ती आणणार होतो की त्यांना असं सांगितलं की तुम्ही एवढी एवढी अमाऊंट द्या, तुम्हाला एकशे ऐंशी दिवस झालं की कामगार कायद्याचा तुम्हाला फायदा मी मिळवून देतो, मी निष्णांत वकील आहे आणि त्यामुळे तुम्हाला कोर्टातून स्टे मिळवून देतो, तुम्हाला कायम करतो, असं म्हणून शेकडो कर्मचाऱ्यांची भरती केली.
हम्म.
ती जेव्हा मी सहकार आयुक्तांकडे आणून दाखवलं, त्यांनी चौकशी कमिटी नेमली आणि चौकशी कमिटीने त्यातून अहवाल असा केला की ती भरती अतिशय चुकीची आहे आणि तात्काळ रद्द करण्यात यावी. त्यांना रद्दही केलं नाही, त्यांना काढलंही नाही आणि ते अजूनपर्यंत काम करतात. अगदी काल परवापर्यंत भरती चालू होती आणि त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये साहेब बोनस दिलाय.
ठीक आहे, ठीक आहे. सो आज हे आंदोलन सुरू आहे. ह्या आपले जे पुण्यातलं सहकार विभागाचं जे काय सहकार आयुक्त जिथे बसतात त्याच्या कार्यालयासमोर ही मंडळी आंदोलन करतायत आणि त्याच्यात ते काय तुम्ही काय बंटी आणि बबली कशामुळे म्हणताय?
तर त्यांनी कसं आहे की फसवणूक एका पिक्चरचं कोणतं तरी पात्र होतं. आता आम्ही नाही नाव दिलं, आमचे एसटी कर्मचाऱ्यांनी कोडवर्ड फार ठेवतात, ते कोणतं पात्र होतं आणि सगळ्या जगाला ठग ठग लावायची ती जोड, आणि ही जोड आम्हाला ठग लावणारी मिळाली म्हणून ते बंटी बबली कदाचित कोडवर्ड त्यांचा असावा.
हा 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 हा
मला कोणावरती बोलायचं नाही, पण ज्या पद्धतीने कामकाज केलं, ज्या पद्धतीने त्यांनी एसटी कामगारांना भिकेला लावायचं काम केलंय, बँकाही घालवली, विलिनीकरणही घालवलं, आमच्या लोकांच्या आत्महत्या वाढवल्या, ह्या सगळ्या बाबी त्यांनी जे केल्या ते अतिशय वाईट आणि वेदनादायी आहे.
हम्म ठीक आहे. एक तक्रारचा मुद्दा क्रमांक आहे बावीस. सो जयश्री पाटील सदावर्ते यांनी त्यांच्या संचालक पदाच्या कार्यकाळात विविध कोर्ट केसेसमध्ये सुमारे पस्तीस लाख रुपये फीस उकळली. अच्छा, मला पहिल्यांदा कळलं की सदावर्ते आणि जयश्री पाटील ह्या दोघांनी राजीनामा दिला संचालक मंडळात.
हो, म्हणजे एकतर त्यांची एंट्री चुकीची होती.
हा
त्यांना तज्ज्ञ संचालक म्हणून घेतलं, जो सदतीस नंबरचा पोटनियम आहे त्या पोटनियमामध्ये त्यांना अनुभव लागतो सहकार क्षेत्रांना.
हा
आतापर्यंतची पद्धत अशी होती, एसटीचे क्लास वन क्लास टू दर्जाचे अधिकारी तज्ज्ञ संचालक म्हणून घेतले जायचे.
हम्म हम्म नाही, पण सदावर्ते तज्ञच आहेत ना.
आता ह्यांना तज्ज्ञ संचालक नाही ना, तज्ज्ञ ते बाकीच्या ठिकाणी आहेत, लोकांना फसवायच्या दृष्टीने तज्ज्ञ आहेत, परंतु ते तज्ज्ञ बँकिंग क्षेत्रातले होऊ शकत नाही, चळवळीतले होऊ शकत नाही, वकिलीतले तर बिलकुल होऊ शकत नाही.
<laughs> हम्म
परंतु ते तज्ज्ञ संचालक म्हणून संचालकांना ठराव घ्यायला लावला. जेव्हा आम्ही हे सांगितलं तेव्हा ठराव त्यांचा त्यांनी सहकार आयुक्तांनी फेल केला आणि त्याच्यामुळे त्यांनी राजीनामे द्यावे लागले. पण त्या काळात त्यांनी नाहीयेत.
म्हणजे आता हे दोघं संचालक नाहीत.
हा, पण हस्तक्षेप संचालकाच्या वरचा आहे.
कसा?
त्यांच्याशिवाय तर म्हणजे त्यांच्या घरीच बैठका होतात, संचालक मंडळाच्या बैठकीचा अजेंडा निघत नाही, ते सांगेल त्या ठिकाणी बैठक होती. फाईव्ह स्टार म्हणजे आमच्या संचालकांना ते हॉटेलची नावं सुद्धा अगदी ली मेरिडिन आणि फार वेगळी वेगळी नावं त्या तसल्या हॉटेल, हा तिथं बैठका होतात आणि स्विमिंग टँक मध्ये पोहायला मिळतं.
तिथं बैठका झाल्या,
आमचे एसटी कर्मचारी खरं तर तेवढा एक फायदा झाला.
त्याचे काही व्हिडिओ फोटो आहेत?
हो, अगदी फोटो आहेत त्यांनी त्यांचे वेगळे वेगळे गॉगल्स, वेगळे वेगळे कपडे घालून.
गंमतच आहे म्हणजे. नाही नाही, पण त्यांनी वैयक्तिक आयुष्यात काय करावं हा भाग वेगळा. तुमच्या एसटीच्या संचालकांनी असे गॉगल घालून हे केलं.
हो हो हो, येस, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सगळे संचालक म्हणजे त्यांच्याकडचे जे दहा आहेत त्यांची नावं बरेच, तिवारी आहेत, बरेच बरेच लोकांची नावं सांगता येतील मला, परंतु त्यांचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतो.
कोण संचालक आहेत ज्यांनी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये हे मजा? नावं सांगा बरं. नाही नाही, हे नाही हे फार आक्षेपार्ह आहे की एसटीतला कर्मचारी आज ज्या पद्धतीने राहतोय, त्याला जेवढे पैसे मिळतात, त्याच्या आयुष्यात जे काही मातेरे झालेलं आहे इतकी वर्ष सेवा करून, आणि हे जर संचालक हे म्हणतात त्याप्रमाणे मजा करत असतील तर ते फार आक्षेपार्ह आहे. पण ह्यांच्या म्हणण्याला दुजोरा दिसतो तो इथे जो मी मुद्दा मगाशी म्हटला होता की तक्रार मुद्दा क्रमांक बावीस सुरू जयश्री पाटील सदावर्ते यांनी त्यांच्या संचालक पदाच्या कार्यकाळात विविध कोर्ट केसेसमध्ये सुमारे पस्तीस लाख रुपये फीस उकळली. बँकेने खुलासा केलाय, पण त्याच्यात सहकार आयुक्तांचा, सहकार हे ज्यांनी कोणी तपासणी केली त्यांचा अभिप्राय महत्वाचा आहे. सदर मुद्द्यासंदर्भात बँकेने दिलेल्या खुलाशानुसार श्रीमती जयश्री पाटील यांना आज अखेर रुपया अदा केलेला नाही, परंतु बँकेने सादर केलेल्या माहितीनुसार त्यांच्यासाठी सदोतीस लाख वीस हजार रुपये कुठेतरी तरतूद करण्यात आलेली होती आणि जयश्री पाटील यांनी इतर यांच्याकडे चार न्यायालयीन प्रकरणे सोपवलेली असून या प्रकरणापोटी वीस लाख रुपये रकमेची तरतूद केलेली आहे. तरतूद केली, दिलेले नाही पैसे.
आता हे काय काय कागदावरती येत आहे. आता काल बघा, तुम्हाला सांगतो, काल एक कमिटी म्हणजे आमच्या तक्रारीवरती कमिटी गेली एक चौकशी करायला बँकेमध्ये. त्यांनी फक्त बोनसची माहिती दिली आणि इन्सेंटिव्ह पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये इन्सेंटिव्ह. ज्या बँकेत कर्ज देता येत नाही, जी बँक डबकायला आली, पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये इन्सेंटिव्ह. तुमच्या घरची घरची बँक आहे का हे?
नाही नाही, ह्या मुद्द्याबद्दल सांगा, ह्याबद्दल.
तर त्या मुद्द्यावरती चौकशी करायला गेली, माहिती दिली नाही.
ठीक.
आता माहिती जर दिली नाही तर येणार कशी येतं?
आणि एकूण सगळं घोळ कितीच आहे?
जवळजवळ दीडशे दोनशे कोटी रुपयाचा अं, त्याच्यामध्ये घोळ आहे.
सदावर्तेंनी केलेला आहे, जरी ते संचालक नसतील तरी.
येस येस नसले तरी.
ठीक आहे, थांबूया आपण इथे. हे फारच गंभीर आहे माझ्या मते. ही एस टी कामगारांची संघट बँक आहे. इतर बँका तर एस टीच्या कर्मचाऱ्यांना जवळच उभा करत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी ही महत्वाची बँक आहे. आणि त्यात जर असे घोळ होत असतील आणि सहकार विभागच स्वतः ते सांगत असेल तर मग यात गांभीर्य निश्चित आहे. त्यामुळे त्यांना प्रश्न पडला की यांचे पाठीराखे आहेत कोण? माझी सहकारी रेवती हिंगवे, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.
Thank you.